आणि म्हणून संदीप मोरे गोवा तुम्ही हळूहळू भान विसराव लागले जमीन आहे म्हणून सांगतो आज म्हणून तुम्हाला सांगितलं पहिल्याच बरे सांगितलं खोट बोलायचं तरी पण खोटा बोललायस त्याच्यानंतर त्यांनी गवळण विचारलं गवळण सांगितली त्यांनी उत्तर काय दिलं बघा हा

हा गाव याच्यामध्ये कलगेवाला पण आहे मावशी हे पात्र काल्पनिक का आहे हे ग्रंथात नाही गोकुळात मावशी नव्हती आली म्हात मांडर बसली राधेच्या भांडवार बसली हे मान्य आहे यांनी मान्य केलं की मी म्हातारी झालेली आहे मी मावशी झालेली आहे दात आपला आत गेले सगळे मावशी कोकण आहे मावशी म्हणून स्वतःच बोलली मावशी म्हणजे आहेत कुठं वरती बर तर हे मावशे गमत अशी गमत अशी त्याच्यानंतर तो म्हणाले कि सर नाही माझ्या नखा सर काय करील विकास सर सर नाही माझ्या नखा सर म्हणजे माझ्या नखाची सर नाही असं म्हणाले पाहिजे होता नखाची सर नाही मी खोटं बोलत असेल तर तुमची टोपी काढा मला सांगा नाही ना हो। सर नाही माझ्या नखा सर म्हणजे ह्यांच्या नकाला सर नाही ह्यांचीच यांच्या नखाला सर नाही गोवा शाप फुल र फुल तो अजिबात फुल आज एवढं कसं कर पटला? मी मी तुमची बाजू किती सवारायची सांगा किती घेतला मी सांगा तुमचं तीनशे सत्तावन्न रुपये तुमच्या पाकिटातलं मला द्यायचं तुम्ही माझं पब्लिक माझं पब्लिक तुम्ही घालवलं आलं दोघ जण आणि बोललो बुवा म्हणतात म्हणतात तर वाघाचा तेवढा जोक घ्या आणि ऑलरेडी तो ला आहे पण आता तीनदा फरमाईश आली म्हणून घेतो पण हा तुम्ही युट्यूब ला टाकायचा होत ना माग हे बर आणि वग वगा अशा राजा आपलं सगळं राज्य हरतो आणि आपल्या राणीला घेऊन हो। वनवासात चालला हा एक जोक फक्त ऐकून जावा गंमत बघतो हा मला याला आवडत असं आणि झालं आणि तिकडनं पब्लिक मधलं वाघ आहे आता पब्लिक मधलं वाघ येणार आणि हितन राजा चाललेला आहे बायकोला घेऊन महाराणीला आणि शेर सुरू झाला यार आणि सर आमच्या मागून मागून या हे घोर अभयारण्य आहे आणि हे अरण्यातून व्याघ्र वगैरे येण्याची शक्यता आहे लवकरात काम केले आणि आणि आता ढोलकी वाजणार मग वाघ येणार पब्लिक मधन मागणार वाघ असा बसणे वाघाचा कपडा घालून आणि इकडे वाजवला नाही या राणे साहेब आमच्या बाबून बाबून या इकडून राग राहण्याची शक्यता आहे आणि वाजवायला सुरुवात करा वाजवा सैली वाजवा नमन आता येताना तीनशे रुपये की वाजव या गाडी सर सही या गाडी सर आमच्या मागोनिया या अभयारण्यातून महागड्याची शक्यता आहे बस तीनशे रुपये द्या आणि वाकड बसला उडी खालना तेवढ्यात आला गावातला एक कुत्रा हे वाजवा कुत्रा ह्याच्याकडे बघी वाघ त्याच्याकडे बघी आता करायचं का कुठलं बरं सुरुवात करा केला त्याचा जीव बरं करू काय बर वाघ येत नाही म्हणून हे तर परत राजा या राणी साहेब आमच्या वाघून या बाजूला जगल वाघाचं आपलं सुरू वाघ त्याच्याकडे बघी कुत्रा त्याच्याकडे बघी करायचं काय उडी घेतली तर खाणार शंभर टक्के मग वाघान गमत केला हे

संदीप गोव्यांचे मित्र आहेत त्यांचे भाऊ आहेत महेंद्र आंगणे यांना बोलत पडतात ज्याची खवी पोळी त्याची वाजोळी ताळी दोन शब्द त्यांच्यासाठी दिलदारे भाऊ महेंद्र आरे शिवा जिल्हारे बाहेर शिवाजी माझे महेंद्र भाऊ शिताप्त